हॅलो नमस्ते, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. हॉटेलमध्ये इडली डोशाबरोबर जी चटणी दिली जाते ती चटणी आज अगदी पटकन 2 मिनिटांमध्ये आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आपणाला कट करून घ्यायचे आणि अगदी पटकन होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. तसे पाहिलं तर चटणी बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आहेत आणि माझ्या चॅनलवरती ते कदाचित तुम्ही पाहिलेसुद्धा असतील, पण आज ही जी चटणी मी बनवते ती खरंच खूप वेगळ्या पद्धतीची आहे आणि कधी कामाची घाई गडबड असते अशा वेळेला आपण ही पटकन होणारी चटणी नक्कीच बनवू शकतो. तर टोमॅटो मी इथे पहा कट करून घेतलेले आहेत. यासाठी आपणाला लागणार आहेत भाजलेले शेंगदाणे, थोडासा पुदिना, हिरव्या मिरच्या आणि लसूण. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर जेवढे मी शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच्या दुपटीने डाळे घ्यायचेत. हे सगळं आपणाला एकत्र बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये टोमॅटोसुद्धा घालायचा आहे आणि थोडंसं 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आणि हे छान असं पाणी घालून बारीक करून घ्यायचे. जास्त पण पाणी नाही घालायचं. अशा पद्धतीने पहा मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं ओलं खोबरंसुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. तर मस्त अशी चटणी दाटसर झाली आहे पहा. तर ह्याला छान असा तडका द्यायचा आहे. त्यासाठी तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की लगेचच 1 चमचाभर जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले की कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता चांगला तेलामध्ये कडला ना की याचा स्वाद चटणीमध्ये उतरतो. खरंच खूप भारी चटणी लागते. मस्त असा गरमागरम तडका चटणीवरती घालायचा. चांगलं मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचे. एकदम मस्त खमंग टेस्टी चटणी होते. डोशाबरोबर इडलीबरोबर खायला ना खरंच खूप भारी लागते. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.